नमस्कार मंडळी, आज आपण हिवाळा स्पेशल अतिशय पौष्टिक आणि गरमागरम सूपचे 2 प्रकार बनवणार आहोत. सर्वात पहिला प्रकार बनवण्यासाठी इथं मी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी 2 शेवग्याच्या शेंगांचे तुकडे घातले. शेवग्याच्या शेंगा स्वच्छ पाण्याने धुवून तुकड्यांमध्ये कट केल्या. तुकडे करत असताना त्यावरची थोडी थोडी साल मी काढून घेतलेली होती. त्यानंतर एक चिरून घेतलेला मीडियम आकाराचा कांदा आणि टोमॅटो घातला. थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि अगदी 2 ते 3 छोटेसे हिरव्या मिरचीचे तुकडे घातले. सूप तुम्हाला तिखट नसेल पाहिजे तर यामध्ये हिरवी मिरची नाही घातली तरी देखील चालू शकतं. अगदी थोडीशीच इथं मी हिरवी मिरची वापरलेली आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमच्यालाही अगदी थोडंसं कमी आपल्याला हळद पावडर घालायची. चवीकरता अर्धा चमचा मीठ घातलं. 1.5 ग्लास पाणी घालून याला व्यवस्थित मिक्स केलं. कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्यांवरती आपल्याला हे सर्व साहित्य शिजवून घ्यायचं आहे. हे साहित्य आपल्याला अजिबात कच्चं ठेवायचं नाही, म्हणजे शेवग्याच्या शेंगा अगदी छान अशा गाळ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे शेवग्याच्या शेंगांमधून अगदी व्यवस्थित असं सूप निघलं जातं. इथं पहा, हे सर्व साहित्य मी 4 शिट्ट्यांवरती शिजवून घेतलं. कुकरची जी एअर होती ती आपोआप जिरलेली आहे. आता या कुकरचं झाकण काढून हे सर्व साहित्य मी एका स्ट्रेनरवरती काढून घेतलेलं आहे आणि जे यामधलं सूप आहे ते गाळून या बाउलमध्ये पडलेलं आहे. असं हे स्ट्रेनरमध्ये काढलेलं साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करायचं आहे आणि एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे. आपल्याला शेवग्याच्या शेंगांमधला गर आहे तो वेगळा करायचा आहे, त्यासाठी आपण याला मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बाकीचं साहित्य तुम्ही मॅश करून घेतलं तरी देखील चालू शकतं, पण इथं बघा मी हे सर्व साहित्य मिक्सर जारमध्ये काढून घेते आणि एकत्रित असं याला मी मिक्सरला बारीक करणार आहे. सर्व साहित्य व्यवस्थित बारीक व्हावं यासाठी यामध्ये मी अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आवश्यकता वाटली तर मी आणखीन यामध्ये पाणी वाढवणार आहे. इथं पहा, आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करत सर्व साहित्य मी मिक्सरला बारीक करून घेतलं. आता हे सर्व साहित्य मी या स्ट्रेनरमध्ये काढून घेते आणि याला देखील व्यवस्थित असं गाळून घेते. असं हे गाळून घेतलं तर जो शेवग्याच्या शेंगांचा चोथा आहे तो वेगळा होतो. बाकीचं साहित्य मॅश करून घेतलं तरी देखील चालू शकतं, पण इथं पहा सर्व साहित्य मी एकत्रित असं बारीक केलेलं होतं. मिक्सरचं भांडं विसरून साधारणपणे पाव ग्लास इतकं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे, जेणेकरून चोथ्यामध्ये देखील जे काही सूप राहिलेलं आहे ते वेगळं होईल. इथं पहा सर्व सूप आहे ते मी या स्ट्रेनरने गाळून घेतलं. त्यानंतर एवढा शेवग्याच्या शेंगांचा चोथा निघाला. बाउलमध्ये जे निघलेलं आहे ते शेंगांचं सूप आहे. या सूपला आपल्याला मस्त असे फ्लेवर्स ॲड करायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये मी साधारणपणे अर्धा चमचा इतकं बटर घातलं. बटरऐवजी तुम्ही तूप किंवा तेलाचा देखील वापर करू शकता, पण या सूपमध्ये मी अर्धा चमचा इतकं बटर घातलेलं आहे. बटर पूर्णपणे वितळल्यानंतर यामध्ये आपल्याला बनवून घेतलेलं सूप घालायचं आहे. यामध्ये चवीकरता मीठ घालूयात. शेंगा शिजताना देखील आपण मिठाचा वापर केलेला होता, त्यामुळे इथं मीठ मी थोडंसंच वापरलेलं आहे. सोबतच काळे मिरे पूड घालूयात. काळे मिरे पूड ही तिखट असते, त्यामुळे इथं बेतानेच वापरायचे आहे, कारण सूप शिजताना देखील आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, जर का तुम्ही हिरवी मिरची वापरणार नसाल तर काळे मिरे पूड तुम्ही तिखटानुसार कमी अधिक करू शकता. या ठिकाणी बघा हे सूप आहे ते मी थोड्या वेळासाठी शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि त्यानंतर आपलं या इथं मस्त असं गरमागरम चवीला भन्नाट लागणारं शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवून तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीवरती हे सूप बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला हे सूप आणखीन पातळ पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालून याला छान अशी उकळी काढू शकता. गरमागरम बनवून घेतलेलं शेवग्याच्या शेंगांचं सूप मी सर्व करण्यासाठी बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आलेली आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, अगदी परफेक्ट असं सूप तयार झालेलं आहे. याला रंग पण खूप छान आलेला आहे. तुम्ही देखील हे शरीराला ताकद देणारं गरमागरम असं शेवग्याच्या शेंगांचं सूप या थंडीमध्ये नक्की ट्राय करा. आता आपण सूपचा दुसरा प्रकार बनवूयात. या भाज्या पाहून तुम्हाला समजलंच असेल की दुसरा प्रकार कोणता आहे. तर इथं पहा मी माझ्या आवडीनुसार काही भाज्या घेतलेल्या आहेत. या भाज्या मी अगदी बारीकसर अशा चिरलेल्या आहेत. यामध्येच गाजर आहे, कोबी, कांद्याच्या पातीचा जो पांढरा भाग असतो तो देखील घेतलेला आहे, फरसबी आहे, आलं आणि लसूण देखील अगदी बारीकसर असं चिरून घेतलेलं आहे. तर मंडळी सूपच्या दुसऱ्या प्रकारामध्ये आपण मिक्स व्हेज सूप बनवत आहोत. या सूपमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या वापरू शकता, पण सर्व भाज्या आपल्याला अगदी बारीक चिरूनच वापरायच्या आहेत. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये अगदी एक चमच्याभर इतकंच तेल घातलं. सूपमध्ये जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर सूप पिताना तेलकट लागतं. तेल गरम झालं की आलं आणि लसूण आपल्याला परतून घ्यायचा. इथं बघा मी आलं आणि लसूण आहे तो अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेला ओला कांदा देखील आपल्याला हलकासा परतून घ्यायचा. त्यानंतर संपूर्ण भाज्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. भाज्या परतत असताना गॅस थोडासा फुल ठेवायचा आहे आणि मगच आपल्याला या भाज्या परतून घ्यायच्या. इथं पहा अगदी अर्धा ते 1 मिनिटासाठीच या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या. जास्त वेळ ही परतण्याची आवश्यकता नाही, फक्त कच्चा वास जाईपर्यंतच भाज्या परतायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारणपणे एक तांब्याभर पाणी मी यामध्ये घालत आहे. भाज्यांची क्वांटिटी किती आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. घेतलेल्या भाज्यांसाठी मी एक तांब्याभर पाणी वापरत आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मिठासोबतच आपल्याला यामध्ये काळे मिरे पूड घालायचे आहे. सूप किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही काळे मिरे पूडचा वापर करू शकता. या सूपमध्ये मी हिरव्या मिरचीचा वापर केलेला नाही. आवडत असल्यास तुम्ही अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची भाज्यांसोबत घालू शकता. इथं बघा या सूपला थोडासा दाटसरपणा यावा यासाठी मी एक चमच्यालाही कमी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. अगदी थोडंसंच कॉर्नफ्लॉवर आपल्याला इथं वापरायचं आहे, जास्तही वापरायचं नाही, नाहीतर सूप जास्तच घट्ट होईल. अर्धा चमच्यापेक्षा अगदी थोडंसं जास्त कॉर्नफ्लॉवर मी घेतलं. यामध्ये थोडंसं पाणी घालून हे कॉर्नफ्लॉवर आहे ते व्यवस्थित मिक्स करते. बनवून घेतलेली कॉर्नफ्लॉवरची स्लरी आपल्याला या सूपमध्ये घालायची आहे आणि त्यानंतर हे सूप साधारणपणे अर्धा ते 1 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं.
त्यामुळे सूपला छान असा दाटसरपणा येतो. कॉर्नफ्लॉवर हे आपण फक्त दाटसरपणा येण्यासाठी वापरत आहोत. तुम्हाला आवडत नसेल किंवा घालायचं नसेल तर नाही घातलं तरी देखील चालू शकतं. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर हे सूप मी पुन्हा एकदा छान असं शिजवून घेते. आवडत असल्यास तुम्ही टेस्ट करता डार्क सोया सॉस देखील या सूपमध्ये घालू शकता. इथं पहा, मी हे सूप आहे ते थोड्या वेळासाठी शिजवून घेतलं. त्यानंतर या सूपला अगदी छान असा दाटसरपणा आलेला आहे. अगदी जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीवरती आपलं इथं मिक्स भाज्यांचं सूप बनवून तयार झालेलं आहे. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि हे गरमागरम असं मिक्स व्हेज सूप मी सर्व करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेते. तर मंडळी, आज आपण झटपट तयार होणारे अतिशय पौष्टिक असे गरमागरम सूपचे 2 प्रकार बनवलेले आहेत. तर हे सूप मी बघा एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर याला बघू शकता अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे, रंग पण छान आलेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवलेले हे सूपचे 2 प्रकार एकदा नक्की ट्राय करा. एकदा जर का तुम्ही हे सूपचे 2 प्रकार पिलात तर मला खात्री आहे की पूर्ण हिवाळाभर तुम्ही हे सूप वारंवार करून पिणार, एवढं टेस्टी बनवून तयार होतं. तर मंडळी, आजचे हे गरमागरम आणि पौष्टिक सूपचे प्रकार तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चॅनेलवरती अजूनही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज मी या चॅनेलवरती घेऊन येत असते. Bye bye.